पाण्याविना माणसाची जिंदगी बुडाली. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मला मग पाणी गेलं तरी कुठं हो?
पाणी हरवलं कोणी तर चोरलं.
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 हर शिंद्यावाडी बैराजाचं शेत पेटलं.
शिंद्यावाडी बैराजाचं शेत पेटलं.
पाणी हरवलं कोणी तर चोरलं.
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 हो. डेव्हलपमेंटच्या वाताद्वारे बुजविले नदी नाले सारे, भरे उंचटा निवृत्ती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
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 हो.
म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अन्य पिका संरक्षण. शेतात पेरल्या बिया, बियाला आले कोंब, पाणी नव्हतं म्हणून शेतकऱ्याची झाली बोंब. आणि म्हणून म्हणतात, कोंब आले कोंब, शेतकऱ्याची बोंब.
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 हो, पलाटीच्या पात्या गळल्या, शेतकऱ्याची बोंब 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 कोंब.
कोंब आले कोंब, शेतकऱ्याची बोंब. कोंब आले कोंब, शेतकऱ्याची बोंब.
मित्र हो, आज आपल्या आया बहिणी रस्त्याच्या काठावरच संडासाला बसतात. आज आपल्या समाजात नाही तर इतर समाजात सुद्धा 10-10, 20-20 हजाराच्या मूर्त्या पाण्यात बुडवतात, पण आपल्या घरच्या जितादेवीसाठी एकही शौचालय बांधत नाही. म्हणजे त्या बहिणींना रस्त्यावर उठून किती वेळा खाली बसावं लागते? कार आली की स्टँड, कार गेली की शिड्डा. 407चा मेट्या आला की स्टँड.
आणि तो गेला की शिट डाऊन. आणि मित्र हो, एखादा म्हातारा बुडा आला ना तर बुडी उठत बी नाही, म्हणते जाऊ दे ना, याच्यासारखे तर किती पाहिले. आणि म्हणून म्हणतात, छबीदार छबी मी वाटपर उभी,
छबीदार छबी मी वाटवर उभी,
छबीदार छबी मी वाटपर उभी, मला बघते सारे लोक. कारभारी संडास बांधा घरी न योजना सरकारी.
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 सरकारी योजना सरकारी.
सरकारी योजना सरकारी.
सरकारी योजना सरकारी.
सरकारी योजना सरकारी.
कारभारी संडास बांधा घरी न योजना सरकारी.
कारभारी संडास बांधा घरी न योजना सरकारी.
मित्र हो, आज आपल्या समाजामध्ये एक अंधश्रद्धा आहे, ती म्हणजे या दगडाच्या देवाला आले बोकडे कापणे. या एका एका देवकार्यात आज 10-10, 20-20 हजार रुपये असेच व्यर्थ जातात, पण आपल्या या छोट्या छोट्या लहान लहान मुलाबाळांसाठी एक पैसाही खर्च करत नाही. आणि याच अंधश्रद्धेमुळे आपला समाज हा सर्वात मागं आहे आणि शिक्षणापासून सुद्धा वंचित आहे. आणि म्हणून म्हणतात की दगडाच्या देवा पुढं बोकड्याचा जीव,
दगडाच्या देवा पुढं बोकड्याचा जीव,
निर्दय लोकांना जरा नाही कीव,
निर्दय लोकांना जरा नाही कीव.
अरे दगडाच्या देवा पुढं बोकड्याचा जीव,
दगडाच्या देवा पुढं बोकड्याचा जीव,
निर्दय लोकांना जरा नाही कीव,
निर्दय लोकांना जरा नाही कीव.
हे कुणी धरे हात पाय, कुणी चाले सुरी,
कुणी धरे हात पाय, कुणी चाले सुरी.
खाणार खाणार गोळा झाले, शिल्लक नाही खुरी, हो शिल्लक नाही खुरी.
खाणार खाणार गोळा झाले, शिल्लक नाही खुरी, हो शिल्लक नाही खुरी.
ए देवा पुढं काही नाही, निघून गेला जीव.
देवा पुढं काही नाही, निघून गेला जीव.